बदलापूरमध्ये प्रेमसंबंधांतून 16 वर्षीय मुलगी गरोदर, बदलापूर पूर्व पोलिसांनी प्रियकराला ठोकल्या बेड्या. बदलापूरमध्ये प्रेमसंबंधातून एक 16 वर्षीय मुलगी गरोदर राहिल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून प्रियकरासोबत बलात्कारासह पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अभिषेक कांबळे याला बदलापूर पूर्व पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बदलापूर पूर्व परिसरात राहणाऱ्या एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे 20 वर्षीय अभिषेक बरोबर प्रेमसंबंध होते. यातूनच त्यांच्या शारीरिक संबंध प्रस्थापित होऊन त्यातून ही मुलगी गरोदर राहिली. मुलीच्या पोटात दुखत असल्यानं कुटुंबियांनी तिला दवाखान्यात नेलं असता ती गरोदर असल्याचं उघड झालं. यानंतर पालकांनी तिला विश्वासात घेऊन विचारलं असता तिने अभिषेक कांबळेचं नाव सांगितलं. यानंतर पालकांच्या तक्रारीवरून बदलापूर पूर्व पोलिसांनी अभिषेक कांबळे या 20 वर्षीय तरुणासोबत बलात्कार आणि पोक्सोचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकल्या आहेत.
काल एक फिर्यादी त्यांच्या मुलीसह पोलीस ठाण्यामध्ये हजर झाले. त्या व्यक्तीने त्यांच्या अल्पवयीन मुलीबरोबर एका मुलाने प्रेमसंबंध ठेवून तिच्याशी फिजिकल रिलेशन ठेवून तिला गर्भवती ठेवण्यात आले. त्या अनुषंगाने त्यांनी फिर्याद दिल्याने तो गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीला देखील अटक करण्यात आलेली आहे. एकच आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Badlapur.